मी भारती प्रशांत बनसोड, ओळख आयुर्वेदाचे अभियान या अंतर्गत आरोग्य सल्लागार म्हणून काम करते आणि प्रसाद जडे सरांच्या टीममधून मी आहे. गेल्या 3 महिन्यापूर्वी आम्ही अमृत ज्यूस माहीसाठी दिलं होतं आणि हिच्यामध्ये जे काही बदल घडून आले हे अमृत ज्यूस दिल्यानंतर, ती तिच्या आईच्या तोंडून आपण ऐकूया. तिची आई सांगेल आणि तुम्ही माहीला पण पाहू शकता.
ही माझी मुलगी माही. 7 महिन्यापासून तिला खूप फिट्स यायचे. जसं रोज दिवसाला तिला 3-4 वेळा फिट्स यायचे आणि त्याच्यामुळे ती नॉर्मल होती 7 महिन्यापर्यंत. पण त्याच्यानंतर फिट्समुळे तिचं ब्रेन डॅमेज झालं, त्यामुळे ती अशी आहे, म्हणजे अशी झाली होती. पण आता सध्याची स्थिती अशी आहे की जसं आम्ही ही रियांश अमृत ज्यूस तिला देत आहोत तेव्हापासून, म्हणजे आता ती 15 वर्षाची झाली आहे कम्प्लीट. रोज तिला 3-4 वेळेस फिट्स यायचे आणि आता असं झालंय की तिला अजिबात एक पण फिट येत नाहीये. तर मी ह्या सर्वाचा गौरव प्रथम तर माझ्या देवाला देते. देवाचं नाव मी उंच करते की त्यांनी मला हे अमृत, खरंच हे अमृत नावासारखंच आहे अमृत. देवाने मला हा मार्ग दाखवला आणि हे ज्यूस दिल्यापासून आज फक्त तिला मी 1-1.5 महिना झाले ज्यूस देतेय आणि ती अशी बसायला लागलीये किंवा तिला फिट्स येत नाहीये आणि खूप तिच्यामध्ये छान प्रगती झालीये. त्यामुळे मी खरंच खूप आनंदित आहे आणि मी thank you म्हणते भारती सिस्टरला की त्यांनी हा मार्ग मला दाखवला.
आत्ताच आपण पाहिलं आणि मागच्या वेळेस जेव्हा मी आणि तृप्ती मॅडम माहीला भेटायला आलो होतो तेव्हा तिला बसता येत नव्हतं आणि आपण आता बघू शकतात की ती मनाने बसलेली आहे, म्हणजे थोडासा आधार न घेता ती अशी बसलेली आहे. ती पहिले हसत नव्हती, आता ती हसते, ती चांगली ओळखते. तिच्या ऍक्टिव्हिटीज इतक्या वाढल्या आहे की तिच्या आईचं असं म्हणणं आहे की मला गॅरंटी आहे की अमृत ज्यूस घेऊन ती लवकरच पायावर उभी पण राहील आणि पूर्णपणे नॉर्मल तिचं जीवन होऊ शकेल. तर देवाला धन्यवाद देत आणि CMD सरांचे आभार मानत, प्रसाद सर, साधना मॅडम, चार्वी मॅडम, तुमचे पण आभार मानते. Thank you.